राजकीय हस्तक्षेपाने प्रेरित असलेला बीड जिल्हा कायमच गुन्हेगारी क्षेत्राला केंद्रबिंदू ठेवणारा ठरत आलाय. बीडचं वैभव या गुन्हेगारी घटनांमुळे कायमच वाद निर्माण करतं. बीडचा एकात्मिक विकास व्हावा यासाठी पवनचक्क्या बांधण्याचं काम सध्या सुरू आहे. मात्र याच पवनचक्क्यांवरून kaij तालुक्यातील massajog येथील सरपंचाला आपला जीव गमवावा लागलाय. कालपासून पेटलेलं हे प्रकरण नेमकं काय आहे आणि पवनचक्क्यांचा वाद एवढा विकोपाला का गेलाय, जाणून घेऊया सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार santosh deshmukh हे त्यांच्या फोर व्हीलरमधून मामेभाऊ शिवराज लिंबराज देशमुख यांच्यासोबत मस्साजोगकडे जात होते. ते निघालेल्या मार्गावर डोणगाव टोलनाकाजवळ त्यांची कार अडवण्यात आली. स्कॉर्पिओ गाडीतून आलेल्या 6 तरुणांनी santosh deshmukh यांची कार अडवली. त्यांनी santosh deshmukh यांच्या कारच्या आधी तोडफोड केली. त्यानंतर santosh deshmukh यांना कारमधून ओढून बाहेर काढलं आणि आपल्या स्कॉर्पिओमध्ये बसवत घटनास्थळापासून दूर नेलं. सरपंचांचं अपहरण झालं ही बातमी वाऱ्यासारखी त्या परिसरात पसरली. त्याचवेळी सरपंचांच्या भावाच्या तक्रारीवरून 6 व्यक्तींवरती गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी 2 पथकं तातडीने देशमुख यांच्या शोधासाठी रवाना केली. पण काही वेळानंतर दैठाणा गावाच्या रस्त्यावर santosh deshmukh यांचा मृतदेह आढळून आला. हा घातपात कुठल्या कारणामुळे झाला याची संपूर्ण महाराष्ट्रात सध्या चर्चा आहे. दरम्यान महिला आणि पुरुष रस्त्यावर बसलेले असून संतप्त नागरिकांनी 3 ST बसेसची तोडफोड केली. मृतदेह मिळालेल्या मार्गावरील वाहतूक दुसऱ्या मार्गावरती वळवण्यात आली आहे. परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी अंबाजोगाई विभागाच्या अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके आणि बीडचे अप्पर पोलीस अधीक्षक मस्साजोग येथे तळ ठोकून आहेत. मारेकऱ्यांचा तपास सध्या सुरू आहे. सरपंच santosh deshmukh यांच्या खुन्यांना अटक होत नाही तोपर्यंत प्रेत ताब्यात घेणार नाही आणि रस्त्यावरून उठणार नाही अशी भूमिका गावकऱ्यांनी घेतली आहे. त्यामुळे वातावरण चिघळण्याची शक्यता आहे. यातच बजरंग सोनवणे यांनी दिलेली प्रतिक्रिया वादाला आणखीन चालना देणारी ठरली आहे. ते म्हणाले की माझं सरपंचांशी बोलणं झालं होतं. त्यांचं अपहरण आणि मृत्यू ही वेदनादायी आहे. पवनचक्कीच्या खंडणीचा वाद एवढा विकोपाला गेलाय की या हत्येमागे कोणत्या राजकीय विकृतीचा समावेश आहे हे सांगता येत नाही. हे पोलिसांनी शोधून काढलं पाहिजे. प्रकरण घडल्यापासून माझा कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याने फोन उचललेला नाहीये. मी घटनेची माहिती विचारता प्रशासकीय अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. प्रशासनाने खासदार या नात्याने जेवढं मला सहकार्य करायला हवं तेवढं केलं जात नाहीये. यामुळे लवकरात लवकर या हत्येपाठीमागेच्या अदृश्य शक्तींचा हात आहे त्यांना शोधून कडक शिक्षा केली पाहिजे, अन्यथा बीडचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही. बजरंग सोनवणे यांनी प्रतिक्रिया देत असताना पवनचक्कीच्या खंडणीचा उल्लेख केला.
जिल्ह्यामध्ये सध्या पवनचक्की उभारण्याचं काम एका कंपनीकडून सुरू आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पवनचक्की उभारल्या जात आहेत. यासाठी संबंधित कंपनीकडून शेतकऱ्यांना नियमानुसार जमिनीचा मावेजा देणं बंधनकारक असतं. मात्र पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना जमिनीचा मावेजा दिला जात नाहीये. शेतकऱ्यांनी मावेजा मागितला तर स्थानिक गुंडांकडून धमकावण्याचे प्रकार घडत आहेत. शेतकऱ्यांनी मावेजासाठी अधिकाऱ्यांना जाब विचारला तर थेट शेतकऱ्यांना जेलमध्ये टाकण्याची धमकी दिली जाते, असा आरोप मुळूक आणि गलधर यांनी केलाय. याच विषयासंदर्भात सरपंच santosh deshmukh यांचे 2 दिवसांपूर्वी पवनचक्की उभारणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत वाद झाला होता आणि त्यातूनच हे अपहरण आणि हत्या घडली असल्याचा आरोप गावकऱ्यांनी आणि सरपंचांच्या नातेवाईकांनी केलाय. अंतिम तपासानंतर पोलीस अधिकृत माहिती देतीलच, पण एकात्मिक विकासाचं साधन मानल्या जाणाऱ्या पवनचक्कीसारख्या उपक्रमांमध्ये राजकीय हस्तक्षेप करून विकास कितपत शक्य आहे हा वादाचा विषय ठरू शकतो. या हत्येप्रकरणातील आरोपींना अटक व्हावी म्हणून रास्ता रोको आंदोलन सध्या सुरू आहे. तेव्हा या ठिकाणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भेट दिली. मुख्यमंत्री यांनी या प्रकरणात लक्ष घालावं. सर्वजण संयम पाळत आहेत. जो प्रकार घडलाय तो निंदनीय आहे. यातील आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी करत सर्व समाज बांधवांना शांततेचं आवाहन जरांगे यांनी केलंय. राज्यात मोठे प्रकल्प येतात, रोजगाराचा आमिष दाखवतात, पण या प्रकल्प उभारणीतला काळा पैसा आणि खालच्या पातळीचं राजकारण याची कल्पना न केलेलीच बरी आहे. मुळशी पॅटर्नसारख्या सिनेमातून आपण ते पाहिलंय. तर आपल्या या महाराष्ट्राचं आणि आपल्या बीडचं बिहार झालंय का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा satte pe satta.